पैलवान बाळा शेख आखाड्यात आलेला आहे.
अमोल पवार कुठे? अमोल पवार या पण आतमध्ये या अमोल पवार.
संदीप गायकवाड, संदीप भाऊ जरा हात वरती करा.
हो सर,
बालाभाऊ हात करा, सलामी तरी द्या की तुमची कुस्ती.
हो सर.
हा,
शौर्य मधल्याची कुस्ती पकडणार संजय डफळ.
आणि कुस्ती लागते संदेश डफळ विरुद्ध शौर्य मदने.
या कुस्तीसाठी अमोल देशमुख शंभर, पप्पू दिवेकर शंभर, अमोल पवार शंभर, अमोल खराडे दोनशे रुपये. बरं शंभर दे, राग नको बघू.
आणि कुस्तीला सुरुवात होती, कुस्ती चालू होती.
अमोल देशमुख दोनशे रुपये. आणि या कुस्तीसाठी नाही तो नको त्याला. या कुस्तीसाठी दिवेकर पंच राहतील, पप्पू दिवेकर. बाकीच्या गावच्या पंचांनी थोडा आता थांबा बरं गडीवर. भुजंग गायकवाड यांच्या दोनशे रुपये.
आणि
पप्पू दिवेकर
कुस्तीला सुरुवात झाली,
बक्षीस धरा, पण त्यांनाच द्या.
कुस्ती चालू झाली. संदेश डफळ आणि शौर्य मदने.
गावच्या पंचांनी थोडी रेस्ट घ्या आता गाडीवर.
हा, एक कुस्ती चालू आहे. दोन नंबरचे पैलवान आखाड्यात येऊन जावा. सुरेश पालवे पैलवान आणि लोणारी मैदानात येऊन जावा. जनता जनार्दनाला दर्शन द्यायचंय, जनता जनार्दनाचं दर्शन घ्यायचंय.
नगर बोरे काय लाव लावायचे लावा आणि ती कुस्ती उरकून घ्या बरं. तेवढं दोन चार कुस्त्या बंद करून टाका होता बाकी सर्व.
हो, चार ते पाच कुस्त्या खालच्या राहिलेल्या आहेत. परत एकही कुस्ती लागणार नाही, फक्त जाहिरातवरच्या कुस्त्या लागतील
एकाकडे लावा एवढ्या कुस्त्या.
असा कमिटीने निर्णय घेतलेला आहे. हे पहा, सुरेश पालवे पैलवान आत येऊन जावा, काष्टीचा पैलवान आणि लोणारी पारनेर आखाड्यात येऊन जावा.
कोण लावली? हा आपला आहे नाही का?
दोन कुस्त्या चालू आहे, डाव प्रतिडाव चालू आहे. भव्य आणि दिव्य असं मैदान, जोडी जोड आणि तोडीस तोड अशा कुस्त्या. हे देवकार्य आहे, हे देशकार्य आहे, हे धर्मकार्य आहे. हजारो वर्षापासून चालत आलेली कुस्तीची परंपरा, परंपरा आणि संस्कृती जपण्याचा आणि जोपासण्याचा कार्यक्रम म्हणजे कुस्ती मैदान. येणारी तरुण पिढी निरोगी राहावी, निर्व्यसनी राहावी, सशक्त व्हावी आणि बलशाली व्हावी यासाठी आता असं आहे, कोणी तनानी, कोणी धनानी, कोणी मनाने. चला पुढची कुस्ती. अजय देवकाते आला का? अजय हात वरती कर, आलेला आहे. अभिषेक वैद्य, चला कुस्ती लावून घ्या. दोन्ही पैलवान आलेले. अजय देवकाते चिमळा आणि अभिषेक वैद्य दौंड अशी कुस्ती लागते, लावून घ्या कुस्ती. निलेश उचाळे, मयूर तांबे तयार राहा. कुमार देशमाने, गणेश शेट्टी, ओमकार निंबाळकर, संभाजी मडके, अभिजित फराटे, अमोल लकडे, दादा शिंदे, दुशांत मोरे, भैया शेके, सौरभ मराठे, गोवर्धन शिंदे. झाली हा
मगर पाहुणे
शुभम काळे आणि संभाजी मडक्याशी कुस्ती. चला पैलवान कपडे काढून या. गोवर्धन शिंदे, अशोक पालवी, चला लवकर, वेळ करू नका. युवराज कर्डिले, आकाश गोडके तयारीला लागा. ओ वा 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 वा. पळत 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 पळत, धमाका धमाका पळत.
अजय देवकाते आणि अभिषेक वैद्य चला. ही कुस्ती लावण्यासाठी आकाश नडे, पप्पू चला वर या. चला चला. राहुल पाचपुते चला ही कुस्ती लावण्यासाठी. संतोष सोनवणे पठाण असतात या चला. पप्पू शेठ उठा. गोरख पवार या. चला लवकर पाहुणे मंडळी लवकर चला.
मैदानमध्ये एकच कुस्ती चालू आहे. कुस्ती करा, डाव प्रतिडाव पाहिजे. गतिमान कुस्ती करायची. पुढची कुस्ती लावून घ्या.
चला पाहुणे मंडळी चला, देवकाते चला.
ओ पंच,
पप्पू पप्पू ए पप्पू पप्पू सोडून घेतो घ्या तिला, सोडून सोडून घे, कुत्र झालंय.
ओ
चला कुस्ती करा पैलवान.
ऐकाले एक मुलगा आहे आणि एक मुलगा दौंडचा आहे. याच्या इथं सगळ्या आत असलेल्या पंचांचं शंभर शंभर रुपये आणि आमचं तिघांचं शंभर शंभर रुपये. पण कुस्ती निकाली झाली तर गावचे पाच हजार रुपये द्या कुस्ती.
या कुस्तीला रमेश अण्णा गायकवाड शंभर रुपये, भासुनाना गायकवाड शंभर रुपये, माझे शंभर रुपये. ए पैसे गोळा कर. सुभाष गंगाधर गायकवाड यांचे सुद्धा शंभर रुपये.
संदीप.
चला कुस्ती करा रे. वा, कब्जा घेतला पांढऱ्या लंगीच्या पैलवांनी. एक चाक, एक चाक आणि ओ पंचाचा निर्णय. अगेन पुन्हा एक चाक. तंत्रशुद्धता, शास्त्रशुद्धता. शाबास शाबास शाबास. वा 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 वा, शाबास. या गावचा सुपुत्र विजय झालेला आहे संपलेल्या कुस्तीमध्ये एकच्या गडावरती.
आता झाले देवकथा कुस्ती वैभव गायकवाड माजी उपसरपंच यांचे पाचशे रुपये. किरण पाटील.
चला पुढची कुस्ती चालू करा.
ऐका रे, एक मुलगा पारनेरचा आहे आणि अन्नापूरचा आहे. पाच हजार रुपयाची कुस्ती आहे. कुस्ती निकाली झाली तर पैसे नाही पंचाचे दोघांना होते.
कुस्तीला सुरुवात झाली. अभिषेक वैद्य आलाय का? अजय देवकाते पैलवान चला लवकर जाहिरातवरचे. मयूर तांबे, निलेश उचाळे, लय वेळा नाव पुकारले पैलवान आपले. ओ शाबास. आणि पंचाचा निर्णय सोडा.
झाले झाले चल झाले.
वा, ज्याच्याकडे करंट आहे, पारा आहे, दिल आहे, धाडस आहे त्याची कुस्ती आहे. सहा चपात्या खातो, दोन म्हशीचं दूध पितो, हलवणी दिसतो तो पैलवान नव्हे. अखंड साधना आणि खडतर तपश्चर्या, जिद्द आणि जिदारी त्याची कुस्ती. त्याला कुस्ती करा पैलवान. हे पहा अभिषेक वैद्य झाली का? निलेश उचाळे, मयूर तांबे, गणेश देशमुख हात वरती करा.
ऐका,
गणेश
हा पैलवान खरातवाडीचा आहे आणि हा आमच्या गावच्या शेजारी हंगेवाडीचा आहे. ही गावची दोन हजार रुपयाची कुस्ती चितपट झाली तर वेळ तर पंच देते घेतलेले.
चला कुस्ती करा. कुमार देशमाने, गणेश शेट्टी, संभाजी मडके, शुभम काळे, अभिजित फराटे, आत्या ताबडतोब, अमोल लकडे.
सुनील गायकवाड सर यांच्याकडून कुस्तीची उत्कृष्ट कॉमेंट्री चालू आहे, त्याबद्दल मी कुस्ती निवेदक युवराज केचे माझ्यासाठी सुनील गायकवाड सर यांच्याकडून शंभर रुपयाचं बक्षीस आलेलं आहे.
ओ नाही नाही, होऊ द्या. ओ होऊ द्या, होऊ द्या.
धन्यवाद सर.
ओ होऊ द्या. ओ होऊ द्या दोन मिनिटं.
आणि पंचाच्या निर्णयानुसार कुस्ती बरोबरी सोडवलेली आहे.
हे पहा.